कराड टोळीकडून धोका असल्याचा या संवादामध्ये उल्लेख असल्याचं समजतंय. हत्येवेळी सुदर्शन घुले कराडला अपडेट देत असल्याचं देखील समोर आलंय. व्हॉट्सअप कॉल रिकव्हर करण्यात आलेला आहे आणि त्यामध्ये कराडचा आवाज देखील मॅच झाल्याची माहिती आता समोर येते आहे. त्यामुळे अतिशय धक्कादायक बाब आता समोर आलेली आहे. मुलगी वैभवीला कराड टोळीकडून धोका असल्याचा या संवादामध्ये उल्लेख आपल्याला पाहायला मिळतोय.
अ, आता फिर्यादीकडूनचे जे वकील साहेब आहेत, अ, नितीन पाटील साहेब, त्यांनी सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. त्यापेक्षा मी वेगळं काही सांगणार नाही. परंतु आम्ही न्यायालयावर विश्वास ठेवलेला आहे, आम्ही S I T C I डीवर विश्वास ठेवलेला आहे, आम्ही सी एम साहेबांवर विश्वास ठेवलेला आहे. आमचं फक्त एकच मत आहे की आमच्या निष्पाप माणसाला ज्या या क्रूरकर्मी लोकांनी संपवलं, अ, तर त्यामुळं आम्हाला न्याय पाहिजे आणि न्यायव्यवस्थेवर आमचा विश्वास आहे. परंतु अ, महत्त्वाची बाब अशी आहे ह्याच्यामध्ये की मागच्या काही दिवसापासून आरोपी सुटणार आहे, आरोपीची मिरवणूक काढणार आहे, अ, हे जे चॅलेंजेस आहेत न्यायालयाला दिलेले, सी एम साहेबांना दिलेले किंवा C I D S I टीला दिलेले, यावर मुख्यमंत्री साहेबांनी गंभीर दखल घेऊन जे कोणी असं जे काही ऑडिओ टाकतात, ऑडिओ टाकतात त्यावर गंभीर कारवाई केली पाहिजे असं आमचं मत आहे. आम्ही फक्त न्यायाच्या प्रतीक्षेत आहोत आणि आम्हाला न्याय पाहिजे.